लामज ग्रामस्थांचा जड वाहनांना विरोध. लामज गावामध्ये जड वाहनांमुळे आज दोन ते तीन पोल पडून विद्युत खंडित झाले, परंतु लामजाई नवलाईच्या कृपेने कोणतीही दुर्घटना यावेळी झाली नाही. सदर जड वाहनांचा वारंवार होणारा त्रास, त्याकरिता ग्रामपंचायतने जड वाहने बंद करावी, जेणेकरून ग्रामस्थांना व लहान मुलांना त्रास होणार नाही. याची दखल घेत ग्रामस्थांच्या वतीने जड वाहनांविरोधात संतप्त व्यक्त करण्यात आला आहे. त्यासोबतच यापुढे जर मोठी जड वाहने बंद नाही झाली तर यापुढे तीव्र आंदोलन लामज गावातील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येईल. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
तिथे एक आयवा तर ते उघडं राहून राहून संपूर्ण वायर खेचली गेली. वायर खेचली गेल्यामुळे लामज गावामध्ये, आमच्या गावा लामज गावामध्ये पाच पोल पडले डायरेक्टली. नशीब नशीब चांगलं आहे की तिथे कोणी जीवितहानी झाली नाहीये. सगळे पोल त्या गाडीला ते अडकून वायर वायर अडकून खेचली गेली.
ते पाच पोल कशामुळे पडले?
त्याच्यामुळे मोठी गाडी होती,
म्हणजे मोठी गाडी होती.
हायवा डंपर
आयवा आयवा डंपर होता मोठा. त्याच्यामुळे संपूर्ण रस्त्यावर रस्त्यावर सगळे पोल पडले आणि लाईन चालू असताना पोल पडले. आणि आता हे अजून काम चालू आहे. आणि आम्ही दुसरी एक गाडी हाय व्होल्टेजची लाईन टाकलेली आहे, ही आम्हाला आम्हाला विश्वासात न घेता त्यांनी टाकलेली आहे, डायरेक्ट टाकलेली आहे.
हा,
आणि याला याचा पण आम्ही आता विरोध करतोय.
कुठली लाईन आहे? कुठली लाईन?
ही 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 लाईन आहे वरती, हाय व्होल्टेज लाईन आहे ही. खास फक्त खाली त्या खडीवाल्याला फक्त दिलेली आहे, खदानीवाल्याला खदानीवाल्याला.
खदान
अच्छा, मग मागे पण आपण या संदर्भामध्ये मागे काहीतरी आपण आंदोलन केलं.
मागे
आंदोलन आम्ही मागे पण आंदोलन केलं की इथे ह्या गावामध्ये आयवा जे प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ते खदाने तीन चार खदाने असल्यामुळे इथे आयवांचं प्रकार हे खूप वाढलेलं आहे. आणि लहान मुलं शाळा बाजूला शाळा असल्यामुळे मुलांना शाळेत बाहेर बाहेर पडायला पण मुश्किल होत आहे, आणायला पण मुश्किल होत आहे.
अपघात होऊ शकतो.
त्याची दखल आम्ही किती वेळ हे करून सुद्धा इथे कुठलंही शासन काही करत नाहीये. उलट पोलीसवाले आम्हाला दमदाटी करतात की तुम्ही लाईन चालू करा, लाईन चालू करा म्हणून.
अच्छा
तर ते ह्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी या या गोष्टीने आम्ही ग्रामस्थ आम्ही सगळे जमा झालेलो आहे.
अच्छा, यापुढे काय मागणी राहील आपली?
यापुढे मागणी हीच राहील की <clears throat> हे जे हायवा जात आहेत खदानीवाले सगळे बंद व्हावे,
ते बंद झालं पाहिजे.
अच्छा, मागे पण आपण हेच केलेलं, पण त्याचा काय फरक पडला का?
आमची ही ग्रामस्थांची मागणी आहे. मागे आम्ही आंदोलन केलं, ग्रामपंचायतलाही सांगितलं होतं, ग्रामपंचायतने त्यावेळेस लक्ष दिलं नाही.
अच्छा,
आता यावेळेस ग्रामपंचायत लक्ष देईल अशी आशा आहे आम्हाला.
आता ही जी घटना इथे घडलेली आहे, जे पोल पडलेले आहे, तारा पडलेल्या आहेत, तर टोरंट पॉवरच्या माध्यमातून इथं काय पोल आणण्यात आलेले आहेत का?
पोल आत्ता आलेले आहेत, आता ते लावण्याचं काम चालू आहे.
अच्छा, मग यापुढे तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता, प्रशासनाला काय सांगू इच्छिता?
प्रशासनाला एवढीच आमची अपेक्षा आहे की त्यांनी इथून हे जड वाहने बंद करावीत.
अच्छा,
छोटी मोठी वाहने गावातून जातात, पण जड वाहने बंद करावी. शाळा आहे, वृद्धांना महिलांना त्रास होतो येण्या जाण्यासाठी, रस्ते खराब होऊन जातात सगळे.
मग जड वाहनांसाठी आपण जर प्रवेश बंदी केली, मग त्यांना दुसरा मार्ग आहे कुठला जाण्यासाठी?
त्यांना पर्यायी अनगावमधून ते करू शकतात त्यांचा त्यांचा जर त्यांनी त्यांच्या धंद्यासाठी जर त्यांनी काहीतरी विचार करून इथे टाकला असेल, पण आमच्या गावकऱ्यांना त्रास होत आहे.
अच्छा, मग कारण काय?
त्या साईडला, मागच्या साईडला खदानी आहेत, तीन चार खदानी आहेत.
हा, अच्छा, खदानी आहेत, कोणाच्या आहेत त्या?
आता ते आता नावा ग्रामपंचायतच्या हद्दीत नाही आहेत, ते आपल्या पिळंजे ग्रामपंचायतच्या हद्दीत आहेत.
अच्छा, मग त्यांना रस्ता हा आहे जाण्यासाठी.
त्यांना रस्ता हा आहे जाण्यासाठी, पर्यायी रस्ता हा अनगावरून होता.
पर्यायी रस्ता पहिल्यापासून तो रस्ता होता, अंगावरून होता, पर्यायी रस्ता अंगावरून होता.
अच्छा,
मुळामध्ये कारण त्यांनी त्यांना लांब पडल्यामुळे त्यांनी हा शॉर्टकट मार्ग आम्हाला लामजगावमधून येण्याचा हे केलेलं आहे. आयवा इकडून भरून गाड्या येतात.
मग किती वर्ष झाली हे गाड्या येतात जातात?
मागील पाच वर्षापूर्वीपर्यंत हे चालू आहे. आम्ही त्याच्यामुळं त्यांच्याशी संघर्ष करतोय.
अच्छा.
तर संघर्ष करण्यामुळे आमचा एकच बांधवांचा हाच हेतू आहे की ह्या गाड्या शक्यतो लवकरच बंद व्हाव्या, हीच आमची इच्छा आहे.
अच्छा, जर गाड्या बंद नाही झाल्या तर?
आम्ही आंदोलन करू. या रस्त्यात मध्ये शाळेच्या मध्ये उभे राहून सगळ्या मुलांना महिलांना घेऊन आंदोलन करू.
अनगाव पहिल्यापासून पिळंजे, पिळंजेपासून अनगावमध्ये होता पहिल्यापासून.
अच्छा.
तर यांची एक दोन गाड्या होत्या जाण्यासाठी, तर त्यासाठी त्यांनी रोड केलेला. हळूहळू तो रोड मोठा करून त्यांनी जे गाड्या ज्या अनगाववरून जायच्या त्या त्यांनी आता लामजवरनं काढायला सुरुवात केलेली आहे.
हा,
आणि तिथे तुम्ही बघू शकता की रोडवरच शाळा आहे. शाळेतली मुलं ग्राउंड सोडून बाहेर पण येतात रोडवर खेळ खेळायला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांच्या गाड्यांचा स्पीड काही कमी नसतो. जशी काय त्यांच्या मालकीची हक्काची जागा आहे, या अशा उद्देशाने त्या गाड्या फास्ट गावातनं घेऊन जातात ना.
गाडी घेऊन चालल्या का?
सांगायला गेल्यावर भाईगिरीच्या भाषेवर येतात.
आता कुठल्या गाडीमुळे आपला त्रास झालेला आहे?
ती ती गाडी ती
कुठे आहे ती गाडी? अच्छा, ती सफेदवाली
हा, सफेदवाले.
ही ना? अच्छा,
यासाठी आम्हाला आंदोलन करायला लागलं तरी चालेल.
गावात येणारी सगळी जड वाहनं बंद करावी.
आणि ही लाईन जी टाकलेली आहे ती लाईन पूर्ण काढून दुसऱ्या दुसऱ्या मार्गाने घ्यावी, कारण हे प्रत्येकाच्या घरावरून लाईन गेलेली आहे.
तिसरी लाईन. मग ही लाईन म्हणजे ही लाईनचा कनेक्शन कुठं आहे, म्हणजे कुठं पोचतो
हे इथे दिलेली आहे, आमच्या डीपीमधून लाईन
आमच्या डीपीमधून क्रशरला
आणि
दिलेली आहे,
लाईन गेलेली आहे,
आपल्या गावाची लाईन?
गावाची लाईन इथून दिलेली आहे.
इथूनच दिलेलं आहे गावाला पण.
अच्छा
एकाच गावामधून त्यांना देशासाठी लाईन वापरण्यात दिलेली आहे.
एकाच गावामध्ये त्यांनी हाय व्होल्टेज हाय व्होल्टेजची गाडी दिलेली आहे.
अच्छा,
आणि मोठा हादसा आता झाला तेव्हा आम्हाला लक्षात आलं की ही पण कधी हा हादसा झाला तर इथे लोक घरावर लोकांच्या वायरी पडून लोक मरतील.
यामध्ये काही जीवितहानी झाली का?
आज तर काय झाली नाहीये, भविष्यात होऊ शकते.
नशीब आमचं की जीवितहानी नाही झाली.
इशारा काय देणार प्रशासनाला? इशारा
अशा या जड वाहन आहे ती बंद करायला कायम,
नाही तर मग यापुढे
नाहीतर आंदोलन करणार आम्ही.
अच्छा,
ही ग्रामपंचायत लामजची असल्या कारणाने त्या ग्रामपंचायतमधून ती ग्रामपंचायतमधून या गाड्या त्यांच्या नाही जायच्या. त्या अनगाव पिंजा ही ग्रामपंचायत त्यांची आहे. खडी खरी मशीनवाल्यांना.
म्हणजे गाड्या तिकडून गेल्या पाहिजे, या गावातून गाड्या नाही गेल्या पाहिजे, असं तुमचं म्हणणं आहे?
हा ते पण हा हा ही इथं शाळा आहे, लहान लहान मुलं खेळतात, धावतात. उद्या ही एस टी लाईन पडली, बावीस मेगावॅटची लाईट आहे ती, एखादा माणूस भेटला त्याच्या खाली तर काय होईल? आज आमचाच घर आहे, माझे जनावर आहेत इथे, मी कुठे जायचं? माझ्या मामाचं घर आहे, माझं घर आहे, हे तरुण आहे. हा, मला जड वाहनं नकोच आम्हाला, आम्हाला इथून कुणाचेच नको, भले इथल्या खडी मशीनवाल्यांचे असो नाही तर कुणाचे इतरांचे असो.
जड वाहन आहे ती बंद करायची हीच विनंती आहे आम्हाला, दुसरं काय आहे आम्हाला काय त्याचं घेणं देणं
जड वाहनं गावातून नको.
आम्हाला आम्हाला काय मग आमच्या गावातून नको, तुम्ही बाहेरून पर्याय रस्ता करा आणि जावा तुम्ही.
गावातून नको.